मित्रांसोबत खदाणी पोहण्यासाठी गेलेल्या दोन विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवार तेरा सप्टेंबर रोजी दुपारी घडली जालना शहराच्या जवळच असलेल्या वडारवाडी शिवारात ही घटना घडली सिद्धांत हरबडे वयवर्ष पंधरा जसमीत सिंग रेहाल वैवर्ष सतरा अशी मृत्यू झालेल्या विद्यार्थ्यांची नावं आहेत जालना शहरातील समर्थ नगर इथं राहणारा सिद्धांत हरबडे आणि छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असलेला जसमीत सिंग रेहाल आणि अन्य दोन मित्र शनिवारी दुपारी वडारवाडी शिवारातील खदाणीत पोहण्यासाठी गेले होते मात्र यातील दोघांना पोहता येत नसल्यामुळं सिद्धांत आणि जसमीत सिंग हे दोघेही पाण्याचा अंदाज न आल्यामुळे पाण्यात बुडाले दरम्यान इतर मित्रांनी पाण्यातून बाहेर येऊन आरडाओरडा करून गावातील नागरिकांना घटनास्थळी बोलवले स्थानिक नागरिकांनी धाव घेईपर्यंत त्या दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तालुका जालना पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले नागरिकांच्या मदतीने दोघांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला पोलीस कर्मचारी मदन गायकवाड सचिन आर्य डी सी मेहत्रे यांनी घटनेचा पंचनामा करून दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले दोघा बालकांचे मृतदेह बघून प्रत्येक व्यक्ती हळहळ करत होता विशेष म्हणजे इयत्ता आठवीच्या वर्गात शिक्षण घेणारा सिद्धांत हरबडे हा परभणी इथं कार्यरत असलेले आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय हरबडे यांचा मुलगा आहे तर सिद्धांतची आई देखील जालना पंचायत समितीमध्ये शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत आहे डॉक्टर आणि शिक्षण विस्तार अधिकारी असलेल्या या दाम्पत्याचा सिद्धांत हा एकुलता एक मुलगा होता अशी प्राथमिक माहिती मिळतीये तर जसमीत सिंग रेहाल याचे वडील एम आय मधील एका खासगी कंपनीमध्ये नोकरी लेत ही घटना बघता आम्ही आपणास एकच विनंती करतो कृपया आपल्या मुला मुलींवर लक्ष ठेवा ज्या वयात ही मुलं होती त्या वयात बुद्धी चंचल असते जगदीश गौड सुदर्शन न्यूज जालना आमच्या गावातले एक विजय दिंडे म्हणून आहे ते बाथरूमला ते आल्यावर हे जे बारीक त्याचे ते पोरं जे बुडाले समजा त्यांचे मित्र ते पोरं त्याला आवाज दिले समजा तर विजय दिंडा त्याला काय पावता येत नाही तर त्यांनी गावात आलं गावात आम्ही मंदिराच्या कोपराला बसलेलो होतो सगळे पोरं चार पाच पोरात गावातले मंदिराच्या बाजूला बसलेलो होतो आम्ही तर विजय दिंडाने आम्हाला सांगितलं असे पोरं बुडाले म्हणून आम्ही तात्काळ चार ता ते पाच मिनिटात इथं आलो आम्ही तोपर्यंत ते पोर इथं बुडालेले होते तर जसं जसे आलो आम्ही तर इथं तसं एका पोराला काढून ठेवला माझं नाव अमोल बाळू जाधव मोहन पुंजाराम जाधव आणि अजय प्रकाश दानवटे